ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 100. अध्याय 6, आत्मसंयम योग. सारांश. श्री गणेशाय नमः. कर्मसन्यासी आणि कर्मयोगी हे भिन्न आहेत असे तू मानू नकोस. एकाच पुरुषाला ज्याप्रमाणे अनेक नावांनी ओळखले जाते, त्याप्रमाणे कर्मयोगी आणि कर्मसन्यासी ही दोन वेगळी नावे आहेत. जो पुरुष फळाची आशा न धरता कर्मे करतो, त्याला जाणकार लोक योगी मानतात. स्वधर्माचरण करताना त्या पुरुषाला कर्मांचा कर्ता आहे अशी जाणीवही नसते आणि तो फलाविषयी पूर्ण अनासक्त असतो. असा पुरुष केवळ योगी नसून योगीश्वर असतो. पण ज्याचे मन वासनारहित झाले नाही, त्याने जरी कर्माचरण टाकले तरी मी कर्माचरण टाकले ह्या धारणेचे ओझे तो वाहतच असतो. स्वधर्मपालन आणि उदरनिर्वाह यासाठी करावी लागणारी कर्मे जो पूर्ण निरिच्छ राहून करतो, तो योगी होय. पार्था, अशा प्रकारे योगरूप पर्वताच्या माथ्यावर जाण्याची ज्याला इच्छा असेल, त्या साधकाने यमनियम जेथे आचरले जातात तेथे म्हणजे योगरूप पर्वताच्या पायथ्याशी प्रथम यावे. या पर्वतावर चढण्यासाठी आसनांच्या पाऊल वाटेने जात जात अवघड असा प्राणायाम साधून प्रत्याहाराचे पठार गाठावे. दृढ वैराग्याचे आचरण करत पाऊलवाट चालावी म्हणजे प्रवास अर्धवट सोडावा लागत नाही. वैराग्य नसेल तर ही पाऊलवाट चालणे बुद्धिवंतांनाही अवघड जाते. धारणेपर्यंतची वाटचाल सहज होते. साध्य आणि साधन एक होतात. त्या ठिकाणी मार्गाची धाव आणि प्रकृतीची हाव संपते. साधकाचे मन स्वच्छ होते आणि आनंदाच्या समाधीत तो मग्न होतो. अशा पुरुषाची लक्षणे मी तुला सांगतो. त्याला आत्मज्ञान झालेले असते. सुखदुःखांचा सामना करताना त्याचे मन विचलित होत नाही. त्याच्या अंतःकरणात फळाची इच्छा नसते आणि तो गाढ झोपेमधील स्थितीप्रमाणे उदासीन असतो. त्यालाच खरा योग साधला आहे असे तू समज. श्रीकृष्णाचे असे बोलणे ऐकून अर्जुनाला नवल वाटले आणि त्याने भगवंतांना विचारले की त्या योग्याला अशी योग्यता कोण देतो ते मला सांगा. यावर श्रीकृष्ण हसून म्हणाला की अद्वैत स्थितीत कोण कोणाला काय देणार? धनंजया, पुरुष जेव्हा मोहाच्या शय्येवर गाढ अज्ञानाने झोपलेला असतो तेव्हा त्याला जन्ममृत्यूची दुष्ट स्वप्ने पडतात. जाग आल्यानंतर ती स्वप्ने व्यर्थ ठरतात. त्याला वाटते मरण आपल्यापासून लांब आहे.
झोपेतील स्वप्नाप्रमाणेच खोट्या देहाचा अभिमान धरून मनुष्यच आपला घात करण्यास कारणीभूत होतो. माणसाला आपले कल्याण साधावयाचे असेल तर त्याने आपल्या अहंकाराचा नाश करावा. ज्याची बुद्धी या सुंदर भासणाऱ्या देहामध्ये गुंतून राहते, त्याचा वैरी तो स्वतःच होतो. सर्वत्र आत्मतत्वच स्थित असताना बुद्धीला त्याची जाणीव न होणे योग्य नव्हे. जो पुरुष आत्मानुभवी आहे तो देहाचा पोकळ अभिमान धरत नाही. मनातील वृथा संकल्प नाहीसे झाल्यावर जीवाचे ब्रह्मत्व सहज सिद्ध होते. ज्याने सर्व वासनांचा त्याग करून आपले चित्त स्वच्छ व शांत केले आहे, त्याला परतत्वाचा लाभ होणारच होणार. ज्या वाटेने सूर्य जातो त्या वाटेवरील विश्व जसे प्रकाशित होत जाते, त्याप्रमाणे जो परमात्म्याला प्राप्त होतो तो परमात्माच असल्यामुळे साक्षात ब्रह्मच आहे. अशा पुरुषाला सुख किंवा दुःख, मान किंवा अपमान यातील काहीही प्राप्त झाले तरी तो त्याच्या विचाराने ग्रस्त वा त्रस्त होत नाही. सामान्य माणसाला ज्ञानेंद्रियांनी उमगणारे जे विश्व भासमान होते तसे ते आत्मतत्वाची जाण झालेल्या पुरुषाला दिसत नाही. त्याला सर्वत्र ज्ञानचैतन्य जाणवत असते. माती, दगड आणि सोने हे सारे एकाच परतत्वाचे आविष्कार आहेत हे ज्ञान त्याला प्राप्त झालेले असल्याने तो विश्वाकडे समभावाने पाहू शकतो. शत्रू, मित्र, पुत्र, बांधव, उच्च, नीच हे सगळे एकाच परब्रह्मरूपी सोन्याचे अलंकार आहेत हे त्याला ज्ञात असते. अशा योगीश्वराची भेट होणे म्हणजे सर्वश्रेष्ठ तीर्थाचे स्नान होण्यासारखे आहे. अशा भेटीमुळे भ्रांत पुरुषाच्या मनात सत्यज्ञान प्राप्त करण्याची लालसा उत्पन्न होते. योगीश्वर मात्र आत्मतत्वाच्या समाधीतून विचलित होत नाही. ज्याचे नाव तीर्थराज आहे, ज्याचे दर्शन घेतले असता अंतःकरणाला समाधान मिळते आणि ज्याच्या संगतीने अहंकाराने भ्रमित झालेल्या पुरुषाच्या भ्रमाचा निरास होऊन तो ब्रह्मस्वरूप होतो, असा ज्ञानसूर्याने प्रकाशित झालेला योगी सर्वदा ब्रह्मानंदामध्ये निमग्न असतो. अशा रीतीने श्रीकृष्णाने साधूंची मुख्य लक्षणे सांगितली. जो सर्व ज्ञानीजनांमध्ये श्रेष्ठ आहे, पाहणाऱ्यांच्या दृष्टीचा जो प्रकाशक आहे, ज्याच्या केवळ संकल्पानेच विश्वाची रचना होते आणि प्रणवाने ज्ञानयुक्त झालेले वेद देखील त्या भगवंताच्या गुणसमूहांचे वर्णन करण्यात असमर्थ ठरतात.
भगवंताने येथे गुणवंतांचे वर्णन करणे मध्येच सोडले आहे आणि ते दुसरा मुद्दा सांगणार आहेत. श्रीकृष्णाला येथे वाटले असावे की ज्ञानवंतांचे वर्णन लांबवले तर हा अर्जुन नुसते वर्णन ऐकूनच ज्ञानवंत होऊन आत्मानंदामध्ये रत होईल. मग तो अर्जुन उरणार नाही. जी ब्रह्मविद्या द्वैताचा नाश करते ती जर स्पष्ट केली तर आपल्याला प्रिय असलेल्या अर्जुनाची प्रीती नाहीशी होईल. मग भगवंत दृढ आलिंगन कोणाला देणार? प्रेमाने कोणाशी बोलणार आणि मायेने कोणाकडे पाहणार? अर्जुन ज्ञानानंदी झाला तर माझा आणि त्याचा प्रेमभाव कलंकित होईल. श्रोते हो, तुम्हाला हे ऐकायला विचित्र जरी वाटले तरी श्रीकृष्णाचे अर्जुनावरील प्रेम हे असे सुंदर आणि विचित्र होते. अर्जुन हा श्रीकृष्णाच्या मैत्रीचे घर आहे. सुखाने शृंगारलेले श्रीकृष्णाचे मन पाहण्याचा अर्जुन हा आरसा आहे. श्रवणापासून आत्मनिवेदनापर्यंत ज्या 9 प्रकारच्या भक्ती आहेत त्यातील सख्य या 8व्या भक्तीच्या ठिकाणची अर्जुन ही मुख्य देवता आहे. त्यामुळे अर्जुनाची स्तुती केली तर ती भगवंताला अधिक आवडते. अर्जुनाच्या प्रेमापोटीच निराकार ब्रह्माने श्रीकृष्णाचा अवतार धारण केला. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.